कल्याण R T O परिक्षेत्रामध्ये सर्व डोंबिवलीतील आमच्या कृती समितीच्या वतीनं आज या ठिकाणी आर टी ओ अधिकारी यांना निवेदन देत आहोत. कारण इथे आमच्या रिक्षा चालकांचे जे काही प्रश्न आहेत, आम्ही कायद्याप्रमाणे सर्व कागदपत्र देऊनसुद्धा इथे लाच मागितली जाते आणि हे वारंवार आम्ही साहेबांच्या लक्षात आणूनसुद्धा साहेब त्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आता आम्हालाही संशय यायला लागला आहे, त्यांचे कर्मचारी आणि इतर काही इथली मंडळी यांची संगनमत आहे असं आम्हाला वाटतं. आज आम्ही त्यांची भेट घेऊन निवेदन देतोय, पण पंधरा दिवसात सुधारणा न झालीस झाल्यास आम्ही डोंबिवली कृती समितीच्या वतीनं मोठं आंदोलन छेडणार आहोत. यांचाच आमच्या रिक्षा ॲटो सेक्शनचे जे कर्मचारी आहेत ते सर्व पैसे दिल्याशिवाय काम होणार नाही असं आमच्या दिगंबर गिराम म्हणून आमचा एक पदाधिकारी आहे, याला बोलण्यात आलं. एकतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी साळवी साहेब ए आर टी ओ आहेत यांच्या दालनात हा प्रकार घडला. पाहिजे तर त्या दिवसाचे C C T V footage आपण चेक करावे.
आमचा जो कार्यकर्ता आहे गेराम, दिगंबर गेराम, याच्याकडे मोबाईल अपडेशनसाठी चारशे रुपये मागितले गेले. दुसरी गोष्ट, गांगुर्डे हा क्लार्क उद्दाम उद उद्धटपणे वर्तन करतो, कोणाशी प्रेमाने बोलत नाही, कधीही जागेवर बसत नाही, कधीही वेळेवर येत नाही. ऑफिस क्लार्क चालवत आहेत की उपप्रादेशिक परिवहन कार्यालय म्हणजे अधिकारी चालवत आहेत हेच आम्हाला कळत नाही आहे. आणि त्यांनी ते सांगतायत तर आम्ही त्यांना तोंडी दोन दहा वेळा सांगून झालं आहे. आणि टी सीचा एक नियम आहे, टी सीचा एक अध्यादेश आहे की एक क्लार्क एका टेबलवर तीनच वर्षे राहू शकतो. असे दोन तीन क्लार्क आहेत ते एक संस्थानिकांसारखे इथे वर्षानुवर्ष एकाच टेबलवर बसलेत, त्यांना कोणी बदलतच नाही आहे. वेळोवेळी मागणी केली आहे, संघटनांनी अर्ज केले आहेत त्यांच्या विरोधात, तरीसुद्धा याच्यावर काही परिणाम होत नाही. हा जो तुगलिक कारभार चाललेला आहे आणि इथला भ्रष्टाचार बंद होण्यासाठी आम्ही सर्व संघटना कृती समितीच्या वतीने एकत्र आलेलो आहोत आणि हा आम्ही एक लोकशाही मार्गाने पहिला इशारा देतोय. त्याच्यानंतर आम्ही हे आंदोलन उग्र पद्धतीने करणार आहोत. पंधरा दिवसात जर यांनी ह्याच्यात काही बदल घडवले नाही तर पंधरा दिवसांनी आम्ही उग्र आंदोलन छेडणार.
रिक्षा संघटना कृती समिती डोंबिवलीचं आज निवेदन प्राप्त झालेले आहे. सदरील संघटनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा चालू आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, आरोप म्हणता येणार नाही, मागण्या आहेत त्यांच्या. त्यांना स्क्रॅपची सुविधा उपलब्ध करून हवी आहे. तसेच काही मोबाईल नंबर अपडेटच्या संदर्भात त्यांचे काही पर्टिक्युलर कर्मचाऱ्याच्या विरोधात तक्रारी आहेत, स्क्रॅपच्या बाबत तक्रारी आहेत, तर त्या तक्रारीचं निराकरण करण्यासंबंधी चर्चा सध्या चालू आहे. तर जर कुठला कर्मचारी वगैरे जर विनाकारण कुठल्या गोष्टीला त्रास होत असेल तर त्याची मी दखल घेईल आणि त्या कर्मचाऱ्यावर योग्य ती कारवाई पण होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की स्क्रॅपचा जो विषय आहे तर त्याच्यावर अद्याप चर्चा सुरू आहे. त्याच्यामध्ये रिक्षावाल्यांची ॲक्च्युली ऑटोधारकाची सोय होण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यात येईल. मागे एक परिपत्रक काढलेलं आहे, त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने आणखी काही सुधारणा करून आपल्याला नवीन एक परिपत्रक जारी करून सर्व रिक्षा चालकांना सोय होईल या दृष्टिकोनातून आपण काम करतो. आंदोलनाचा इशारा निवेदनामध्ये दिल्याचं दिसून येत आहे, पण बंद करण्यासारखी अशी कोणतीही घटना नाहीये. तरी नागरिकांना पण माझं आव्हान आहे, कुठल्याही दलालाकडे जायची गरज नाही. आपल्या कार्यालयामध्ये सर्व क्यू आर कोड स्कॅनर लावलेले आहेत. तसेच परिवहन जी ओ डॉट इन या या वेबसाईटवर जाऊन पण तुम्ही फॉर्म भरून कार्यालयात येऊ शकता. तसेच क्यू आर कोड स्कॅनरच्या माध्यमातून पण आपण डायरेक्ट स्कॅन करून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून कार्यालयात जमा करू शकतो. पैसे कुणीही मागत नाही कार्यालयामध्ये, फी ऑनलाईन स्वरूपात भरलं करण्यात येत आहे.